सामाजिक कार्यकर्ते कोकणप्रेमी भाई पानवडीकर यांच्या पुढाकाराने कोकण एकता प्रतिष्ठानच्या माध्यमातून डोंबिवली येथील रेल्वे ग्राउंडवर जत्रा भरविण्यात आली आहे. ही जत्रा बच्चे कंपनीसाठी पर्वणीच ठरली आहे. कोकणचा स्वाद, नाद, कला आणि संस्कृती जपण्याच्या उद्देशाने कोकण महोत्सवाचे आयोजन करण्यात आले आहे. गेल्या 14 वर्षापासून ही जत्रा आयोजित करण्यात येत आहे. शनिवारी या महोत्सवाच्या उद्घाटन प्रसंगी पालकांसह बच्चे कंपनीने मोठ्या संख्येने आवर्जून हजेरी लावली होती. मुलाबाळांसह अनेक कुटुंबीय जत्रेचा आनंद घेताना दिसून येत आहेत. तर खवय्यांसाठी ही जत्रा मेजवानी ठरत आहे. दशावतार नाटक, मॅजिक शो, लावणी नृत्य, स्थानिक कलाकारांचे नृत्याविष्कार अशी रेलचेल या जत्रेत सुरू असून ही जत्रा पश्चिमेकडील रेल्वे ग्राउंडवर 22 नोव्हेंबर ते 8 डिसेंबरपर्यंत सुरू राहणार असल्याचे कोकण एकता प्रतिष्ठानचे भाई पानवडीकर यांनी सांगितले. स्थानिक कलाकारांना स्वतःची कला सादर करता यावी याकरता व्यासपीठ उपलब्ध करून देण्यात आले आहे. कोकणाची ओळख असलेले दशावतार नाटक आणि डबलबारी भजन सामान हे या महोत्सवातील वैशिष्ट्य आहे. या दोन्ही कार्यक्रमांचा आस्वाद घेण्यासाठी चाकरमानी आवर्जून उपस्थित राहत आहेत. याशिवाय महिलांसाठी होम मिनिस्टर स्पर्धा तसेच उंचच उंच झोपाळे मुलांबरोबर मोठ्यांनाही खुणवत आहेत. 2 आठवडे तरी या उत्सवात सर्वांना आनंदोत्सव साजरा करता येईल असे भाई पानवडीकर यांनी सांगितले.
तर काय सांगणार, आज आपण इथे कोकण महोत्सवाचं आयोजन केलेलं आहे?
गेले 12 वर्ष मी हा कोकण महोत्सव या डोंबिवलीमध्ये साजरा करत आहे. कोकण महोत्सव साजरा करण्याचा एकच उद्देश असतो की कोकणी जे व्यावसायिक जे आमचे लोक आहेत कोकणाकडचे, जे चाकरमानी mumbai ला येतात, त्यांना एक व्यवसायाचं स्थान म्हणून तिथे हा कोकण महोत्सव साजरा होतो. आणि या कोकण महोत्सवामध्ये जास्तीत जास्त मराठी व्यावसायिकांना इथे पहिलं प्राधान्य दिलं जातं आणि त्या व्यवसायातून आम्ही जे आमचे कोकणी बांधव आहेत त्यांचा घर प्रपंच चालतो. त्या कोकण महोत्सवामध्ये आम्ही एक मंच असा तयार केला आहे की जिथे कला, जी आपली कलाकारांची कला सादर करण्याचा इथे मंच आम्ही उपलब्ध करून दिलेला आहे. गेले अनेक वर्ष जे आपले काही आपले दशावतार नाटक असेल, डबलबारी असेल या दिंडी असे भजन मंडळ असेल, हे दुर्मिळ होत चाललेल्या गोष्टी आहेत. पण नवीन पिढीसाठी ह्या गोष्टी आम्ही परत इथे कोकण महोत्सवाच्या माध्यमातून या मंचकावर आम्ही सादर करतो आणि लोक त्याचा आनंद घेतात. 22 तारखेपासून सुरू झालेल्या कोकण महोत्सवाला हजारो डोंबिवलीकरांनी भेट दिली. रोजच्या रोज हजारो डोंबिवलीकर येतात. शॉपिंगचा विविध स्टॉल इथे लावलेले आहेत. कोकण मालवणी, कोकणी विविध बांगड्यांचे स्टॉल आहेत. इथे फूडचे स्टॉल लावण्यात आलेले आहेत. आणि जास्त करून आम्ही महिला बचत गटांना इथे नेहमी प्राधान्य देण्याचा प्रयत्न करतो.
किती दिवस आहे हा कार्यक्रम सुरू?
हा 22 तारखेपासून 8 डिसेंबर पण हा कार्यक्रम सुरू राहणार आहे, सायंकाळी 4 ते रात्री 10:30 पर्यंत. आणि हा कार्यक्रम आहे रेल्वे मैदान, डोंबिवली पश्चिम इथे.
कसं वाटलं या जत्रेत?
नाही नाही छान वाटलं, एन्जॉय केलं लहान मुलांनी, आम्ही पण एन्जॉय केलं. आणि जे ते सांस्कृतिक प्रोग्राम चालू आहेत ते बघून जरा खूप आनंद झाला आम्हाला असं. आणि अजून इच्छा आहे की कोकणातल्या ज्या संस्कृती आहेत आणि जे अजून पदार्थ वगैरे आहेत, जसे नॉनव्हेज वगैरे, सुकी मच्छी वगैरे, त्या पण जरा ऍड झाला तर खूप मजा येईल. पण इतर खूप छान होतं, छान.
ताई, काय या महोत्सवात आलेला आहे, तुम्हाला कसं वाटलं?
कोकण महोत्सव
आमच्या डोंबिवली इथे कोकण महोत्सव भरलेला आहे. आम्हाला इथे येऊन भरपूर छान वाटलं आणि त्याशिवाय आमचं खानदेशचा पदार्थ पण मिळतो इथं, गावाकडचा पुरणपोळी वगैरे, पराठे, परत आगरी वगैरे सगळं काही व्यवस्थित आहे आणि मस्त वाटतंय आम्हाला इथे येऊन. मुलांना खेळायला वगैरे छान वाटतंय. स्टॉल लावलेले आहेत, कटलरीचा सामान आहे.